नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलमध्ये नॉलेज फॅक्टरी ऑफिशियलमध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे म्हाडाच्या कोकण विभागाने ज्या पाच हजार तीनशे बासष्ट सदनिका आणि भूखंड यांची लॉटरी टाईपने सोडत काढली आहे. नवी मुंबई, ठाणे, शिळफाटा, मीरा रोड, डोंबिवली, कल्याण या साईडला, पालघर आणि सिंधुदुर्ग साईडला प्लॉट आहेत, त्याच्याबद्दल आज माहिती असणार आहे. तर तो जो फॉर्म आहे तो तुम्हाला कसा फिलअप करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहे आणि तुम्हाला पेमेंट मोड कसे करायचे आहे, ती सगळी माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमधून दिली जाणार आहे. तर चला आपण बघूया. म्हाडाचा आहे ना दोन म्हाडाने दोन ऑप्शन दिले आहे तुम्हाला. जर का तुम्ही मोबाईलवरून जर का अप्लाय करणार असाल तर तुम्हाला Mhada lottery नावाचा ॲप येतो, त्याच्यावरती तुम्ही अप्लाय करू शकता. नाहीतर मग दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हाडा लॉटरीच्या म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ शकता. ही पहिलीवाली वेबसाईट आहे त्याची, H T T P S housing dot MHADA dot government dot in. याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक विंडो ओपन होईल. या विंडोवर तुम्हाला स्टार्ट नाववर क्लिक करायचं आहे. स्टार्ट नाववर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा पॅन कार्ड नंबर हा इन्सर्ट करायचा आहे. आता तुम्ही जर का ॲक्च्युली मी पहिल्यांदाच आहे ना माझा PAN card number and password बनवून घेतला आहे, सो मला परत बनवायची गरज नाही. मला फक्त इथं साईनअप करायचं आहे. तुम्हाला साइन इन करायला सांगाल. साइन इन म्हणजे तुम्हाला नवीन अकाउंट तुम्ही ओपन करताय, सो तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर इन्सर्ट करायला लागेल. तेव्हा तुमच्या मेलवर आणि तुमच्या मोबाईल नंबरवर दोन ओ टी पी येतील. ते ओ टी पी तुम्हाला त्याच्यामध्ये फिल करायला लागतील आणि त्या ओ टी पी फिल केल्यानंतर तुम्हाला डिजी लॉकर जे आहे त्याच्यामध्ये ॲक्सेस करायला सांगाल आधार कार्ड आणि पॅन कार्डसाठी. ते ॲक्सेस केल्यानंतर मग तुमची प्रक्रिया पूर्ण होईल आणि मग तुम्हाला असं साईन अपचं ऑप्शन येईल. बट माझं पहिल्यापासून झालं आहे, सो मी डायरेक्ट तुम्हाला असं दाखवत आहे. पॅन कार्ड नंबर मी इन्सर्ट केला, I am not robot, व्हेरीफायवर click केला. So sorry, त्याच्यानंतर तुम्हाला अशी एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये ॲक्च्युली मी सगळे डॉक्युमेंट अपलोड केले आहे, तरी पण तुम्हाला एकदा मी समजावून सांगतो काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तुमचं डिजी लॉकरचं ॲक्सेस घेतल्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड तिथे व्हेरीफाय होऊन जाणार आहे. तो तुम्हाला हे परत करायची गरज नाही. इफ जर का तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय असाल तर तुम्ही तिथं मेन्शन करू शकता, त्यासाठी तुम्हाला त्याचे सर्टिफिकेट लागेल. स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असाल तर त्याचे सर्टिफिकेट लागेल, म्हाडाचे एम्प्लॉय असाल तर त्याचे तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. त्याच्यानंतर आला डोमिसाईल सर्टिफिकेट, जो की सगळ्यात मेन आहे, रहिवासी दाखला. ते मी तुमच्यासाठी परत एकदा करून दाखवत आहे. मला डोमिसाईल सर्टिफिकेट हे व्हेरीफाय झाले आहे. ओके, सो इथे येत आहे बघा, हे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे माझे. हे सर्टिफिकेट तुम्हाला असेच करून व्हेरीफायवर क्लिक करायचे आहे. हे व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुमचं डोमिसाईल पूर्ण झालं. त्याच्यानंतर तुम्हाला येणार आहे email I D, mobile number तुमचा तुम्हाला इथं अपडेट करायचा आहे. करंट ॲड्रेस जो असेल तो तुम्हाला अपडेट करायचा आहे. मॅरिटल स्टेटस, तुम्ही अनमॅरिड आहात नाही तर मॅरिड आहात ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. इफ जर का तुम्ही मॅरिड असाल तर तुमचे स्पाऊस म्हणजे पती पत्नीचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर वर्किंग स्टेटस, तुम्ही स्वतः वर्क करता आहात. Self I T R or income certificate, तुमच्याकडे जर का I T R असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जाऊ शकता, नाहीतर तुम्हाला तहसीलदाराचे इन्कम सर्टिफिकेट भेटते, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता आणि ते इथं त्याच्यामुळे तुमचा उत्पन्नाचा दाखला आपण जे बोलतो ते इथं तुम्ही टाकू शकता. जर का तुमचे नवरा बायको असतील आणि त्याचे तुम्ही वरती मेन्शन केले असेल नाव तर त्यांचं I T R आणि इन्कम सर्टिफिकेट पण तुम्हाला लागेल. त्याच्यानंतर रिझर्वेशन कॅटेगरी, आता मी तो ओपनमध्ये आहे सो मी जनरलवर क्लिक केला आहे, बट जे पण कास्टमध्ये असतील तर त्यांना ह्याच्यामध्ये ऑप्शन येतील S C N T etcetera, ज्या पण कास्ट असतील ते ह्याच्यामध्ये येतील. सो तुम्ही ह्याच्यामध्ये जी कास्ट असेल ती बघू शकता तुमची. त्याच्यानंतर खाली आहे caste validity certificate, caste व्हॅलिडिटीचं तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे असेल. त्यानंतर फिजिकल हँडिकॅप, जर का तुम्ही हँडिकॅप असाल तर त्या सर्टिफिकेट, फ्रीडम फायटर असाल तर त्या सर्टिफिकेट, एक सर्व्हिसमॅन असाल तर त्याचं सर्टिफिकेट, आर्टिस्ट असाल तर त्याचं सर्टिफिकेट, जर्नलिस्ट असाल तर त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. M P M L A कोट्यामधून जर का तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट पण लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना, जर का तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तर तुम्ही येसवर क्लिक करू शकता, नाही तर काही इश्यू नाही, तुम्ही नोवर क्लिक करू शकता.
त्याच्यानंतर आपला हा येतो प्रोसीड टू ई साईन. हा जे आहे ह्याच्यामध्ये आपले सगळे डॉक्युमेंट आणि आपले सगळे सेल्फ डिक्लेरेशन केले आहे की मी ह्याच्यामध्ये काय ॲप्लिकेबल केलं नाही, काय ॲप्लिकेबल केलं आहे, माझा रूम नंबर काय आहे, माझा आधार कार्ड काय आहे, सगळे एकदा चेक करून घ्या. इन्कम टॅक्स सर्टिफिकेट एक्सेट्रा सगळे. आणि मग त्याच्यानंतर I want to sign नाववर तुम्ही क्लिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड इन्सर्ट करायला लागेल. तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल तुमच्या आधार कार्डवर. त्याच्यानंतर तुमचं लास्टचं म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन, याच्यावरती तुम्हाला डनवर क्लिक करायचे आहे, नाहीतर सक्सेसवर ग्रेट. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला हे अप्लाय नावचे ऑप्शन असेल ते विजिबल होईल, तर तुम्ही अप्लाय नाववर क्लिक करू शकता. अप्लाय नाववर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या कोकण या विभागामध्ये जायचे आहे. थोडासा लोड होत आहे. सो तुम्हाला हे सगळे लॉटरीचं जे बुकलेट आहे ते दिसेल. त्याच्यामुळे सोडत कधी चालू झाली चौदा जुलैपासून, ऑनलाईन पेमेंट पंधरा जुलैपासून चालू झाले, लास्टची तारीख आहे ती तेरा ऑगस्ट आहे. हे सगळे इथं मेन्शन केले आहे. यादी कधी जाहीर करणार आहे, जी लास्टची विनर लिस्ट असणार आहे ती पण कधी जाहीर करणार आहे, तीन नऊ या रोजी जाहीर करणार आहे. सो हे सगळं बघून आपण प्रोसीडवर पुढं क्लिक करू. सो हे सगळ्यात मेन आहे. सो हे पाच आहेत ऑप्शन, त्याच्यामधले मी पहिल्या ऑप्शनवर क्लिक करत आहे.
जो पहिला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये मला खूप सारे चांगले चांगले नवी मुंबईचे बिल्डर दिसत आहे, जिथे म्हाडाचे फ्लॅट राखीव आहेत. तो तुम्ही हे बघू शकता, बी के सी गॅलेक्सी हे सगळे वरचे हे जे आहेत ते प्रोजेक्टचे नेम आहेत, त्याच्या खालचे त्यांचे ॲड्रेस आहेत, त्याच्या खाली जागा किती त्यामध्ये शिल्लक आहेत. सो आपण हे ओपन केलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण डिटेल तुम्हाला दिसणार आहे आता. तर बघा, बिल्टअप एरिया याचा त्रेपन्न पॉईंट बावीस स्क्वेअर मीटरचा आहे. कार्पेट एरिया याचा एकोणतीस पॉईंट वन स्क्वेअर मीटरचा आहे. त्याची कॉस्ट आहे ती अठरा लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये असणार आहे. ई एम डी अमाऊंट जी तुम्हाला पे करायला लागणार आहे ती पाच हजार असणार आहे. आणि जे टोटल फ्लॅट आहेत ते एकशे बारा फ्लॅट आहे. खाली रेरा नंबर पण मेन्शन केला आहे, तुम्ही रेरावर नंबरवर जाऊन एकदा बघू शकता. असेच वेरियस वेरियस सगळे ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. डी पी जी व्हेंचर हे प्रोजेक्टचे नाव आहे. पाम बीच रोडला हा प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये दोन जागा आहेत ई डब्ल्यू एससाठी आणि twenty nine point six square मीटरचा एरिया असणार आहे. चौदा लाख बेचाळीस हजार सातशे रुपीज त्याची प्राईज असणार आहे. असे खूप सारे ऑप्शन आहे. तर मी सगळे ऑप्शन तुम्हाला दाखवू शकत नाही, पण तुम्ही इथे एकदा या लिंकवर आल्यानंतर हे पूर्ण ऑप्शन बघून घ्या. मग तुम्हाला जो प्रोजेक्ट पाहिजे त्या प्रोजेक्टवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. जसं की मी एक सेकंड, मी हा जो निळकंठवाला प्रोजेक्ट आहे हा मला थोडासा चांगला वाटत आहे, कारण याचं लोकेशन घनसोली आहे, माझ्यापासून खूपच जवळ आहे. Forty eight point forty two square मीटरचा याचा एरिया आहे बिल्टअप. कार्पेट एरिया याचा थर्टी टू पॉईंट फाय टूचा. ओके, त्याची कॉस्ट जी आहे ती आहे सोळा लाख एक्क्याण्णव हजार आठशे rupees. E M D amount आहे जी की दहा हजार रुपीज पे करायची आहे आणि अठरा जागा अवेलेबल आहेत. सो हे केल्यानंतर आपण एकदा जर का तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला असेल, असे कोणते पण तुम्हाला प्रोजेक्ट जे आवडले असेल, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस असते की तुम्हाला ॲप्लाय या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तुम्ही जेव्हा ॲप्लायवर क्लिक करता तेव्हा तुम्हाला इथं कॅटेगरी येते. आता माझी इथं जनरल होतो मी, त्यामुळे मी जनरलमध्ये क्लिक केलं आहे. तुम्हाला जे असेल ते तुमचं इथे येईल. हे असे इथं मेन्शन केले आहे की जे ॲप्लिकंट आहे ते किंवा त्यांचे जे स्पाऊस, त्यांची जी मुलं नवरा बायको मुलगा यांच्या नावे कुठे पण जर का रेसिडेन्शियल प्लॉट असेल तर तुम्ही इथं मेन्शन करायचं आहे. तर आमचे कुठे घर आणि प्लॉट नाही आहे, त्यामुळे आम्ही नोवर क्लिक करत आहे. त्याच्या खाली जे आहे ते आहे रिफंड टू बँक. जर का तुम्हाला घर नाही लागले तर कोणत्या बँकमध्ये रिफंड पैसे आले पाहिजे, त्यासाठी हे सगळे डिटेल फिल करायचे आहे. तर चला आपण ही डिटेल पूर्णपणे फिल करू. सो तुम्हाला असा पूर्णपणे जो फॉर्म आहे तो तुम्हाला फिल करायचा आहे. ओके, इथे तुम्हाला बँक अकाउंट जे रिफंड पाहिजे त्याचं नेम, बँक अकाउंटवाल्याचा नंबर, एकदा परत एकदा नंबर टाकायचा, त्यानंतर I F C code आणि कॅन्सल चेक ऑर पासबुक यांचा पी डी एफमध्ये लागेल तुम्हाला, ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला नॉमिनी जे आहे त्याची डिटेल तुम्हाला फिल करायची आहे. लाईक अन नॉमिनीचे नाव, रिलेशनशिप काय तुमच्याबरोबर, मोबाईल नंबर आणि ईमेल I D. बस हे सगळं तुम्हाला फिल करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे पुढचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ॲड सिग्नेचर याच्यावर क्लिक करायचं आहे. एक मिनिट, थोडासा इश्यू दाखवत आहे, एकच मिनिट. ओके, इथं तुम्हाला तुमची सिग्नेचर आहे ती ड्रॉ करायला लागणार आहे. ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायला लागणार आहे. या सेव्ह ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एडिट करू शकता बरं तुमची सिग्नेचर, I ॲग्रीवर क्लिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला आता इथं पूर्णपणे डिटेल्स येईल. तुम्ही निळकंठ प्रोजेक्टमध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे, त्याची ॲक्नॉलेजमेंट तुम्ही एकदा बघू शकता, म्हणजे साईन केले आहे एक्सेट्रा सगळे तुमचे डॉक्युमेंट. सो याच्यानंतर पे ई एम डी, जे आपला E M D amount pay करायची आहे त्याचं आपल्याला ऑप्शन येत आहे.
I ॲग्रीवर क्लिक करून हे पे करण्यासाठी दहा हजार रुपये होते. पाचशे नव्वद रुपीज हे वरचे तुम्हाला जी एस टी आणि ॲक्सेट्रा ह्याचे चार्जेस आहे, जे की मिळून तुम्हाला पे करायला लागणार आहे. हे केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येतात पेमेंट गेटवेचे. तर पेमेंट गेटवेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे खूप सारे ऑप्शन येत आहे. यू पी आयने तुम्ही पे करू शकता, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डने पे करू शकता, नेट बँकिंग असेल त्यांनी पे करू शकता, नाहीतर R T G S N F टीने तुम्ही पे करू शकता. सो माझ्याकडे क्रेडिट कार्डचं ऑप्शन आहे, सो मी क्रेडिट कार्डने पे करणार आहे. सो क्रेडिट कार्डसाठी मला इथे पूर्णपणे जी डिटेल्स आहे क्रेडिट कार्डची ती मला फिल करायला लागणार आहे. सो बघू शकता मी पूर्णपणे डिटेल माझी फिल केली आहे, कार्ड ऑप्शन मी केलं आहे. त्यानंतर मेक पेमेंटवर मी क्लिक करत आहे. आता मला एक ओ टी पी येईल, सो तो मी एंटर केल्यानंतर मला माझं पेमेंट हे सक्सेसफुल होऊन जाईल. त्यासाठी मला एक मिनटं वेट करायला लागेल. सो मला ओ टी पी आला आहे. आता मी कन्फर्मवर क्लिक करत आहे. या कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेज काहीच बॅक स्पेस मारायचा नाही, काहीच करायचं नाही. सो हे बघा, ॲप्लिकेशन नंबर माझा आला आहे, ट्रान्झॅक्शन I D माझा आला आहे, कोणत्या प्रोजेक्टवर मी अप्लाय केले ते आलं आहे जनरल कॅटेगरीमध्ये. इथं ई एफ डी रिसिप्ट आहे, ही पाहिजे तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जवळजवळ ही डाउनलोड करून घ्या. इथं क्लिक करायचं, तिथं क्लिक केल्यावरती तुमची जी रिसिप्ट आहे ती डाउनलोड होऊन जाईल.
ओके. सो अशा प्रकारे तुम्ही जे आपले म्हाडाचे फॉर्म आहे ते फॉर्म तुम्ही फिल करू शकता. तरी पण तुम्हाला जर का काही डाऊट असतील, लाईक अन रिसिप्ट जर का डाउनलोड होत नसेल, जर का तुमचं पेमेंट कुठे अडकत असेल, तुम्हाला जर का डोमेसाईल आणि याच्यामध्ये व्हेरिफिकेशन टाईम लागत असेल इन्कम सर्टिफिकेट, तर एनी टाईम मला मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये, मी तुमचे उत्तर देईल आणि तो पूर्ण प्रॉब्लेम जो असेल तो तुमचा रिसॉल्व करून देईल. सो धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल. अशी साथ देत राहा मला आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.